Kala ranjan news वर्धापन दिन सोहळा, समाजसेवेतील नायकांचा गौरव. समाजसेवेच्या विविध क्षेत्रात मोलाचे कार्य करणाऱ्यांचा होणार सन्मान. कलारंजन बहुउद्देशीय सामाजिक विचार मंचतर्फे आयोजित महाराष्ट्र दिनाच्या विशेष प्रसंगी कलारंजन न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीसच्या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात समाज, कला, साहित्य, क्रीडा, सहकार, शैक्षणिक, उद्योग, कृषी, आरोग्य आणि पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात येईल. समाजातील सकारात्मक बदल घडवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांचे प्रोत्साहन देण्यासाठी हा सोहळा महत्त्वाचा ठरणार आहे. दरवर्षीप्रमाणे प्रमाणपत्रे, ट्रॉफी आणि मानपत्र देऊन सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा गौरव केला जाईल. विशेषतः त्या व्यक्तींना हे पुरस्कार दिले जातील जे त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात एक चांगला परिणाम साधला आहे आणि समाजासाठी त्यांचे योगदान अप्रतिम ठरले आहे. तरी सर्व इच्छुक व्यक्तींनी आपला प्रस्ताव सादर करावा. इच्छुक व्यक्तींना त्यांच्या कार्यक्षेत्रातील योगदान आणि कार्याची माहिती ब्याण्णव सव्वीस एकोणीस ब्याऐंशी नव्याण्णव या नंबरवर पाठवावी लागेल. त्यामुळे त्यांच्या कार्याची माहिती मांडली जाईल आणि योग्य त्या पुरस्कारासाठी निवड केली जाईल. सर्व पुरस्कार विजेत्यांना या सोहळ्यात प्रमुख व्यक्तींकडून सन्मानित करण्यात येईल. सोहळ्याच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील दिग्गज कार्यकर्त्यांचा एकत्र येणारा हा कार्यक्रम समाजात एक प्रेरणा निर्माण करणारा आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.